नमस्कार मित्रांनो, आमच्या ज्ञानोपासक शिक्षण मंडळी संचलित श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी आपल्या समोर एक ऍक्टिव्हिटी घेऊन येत आहेत. Let's start.
माझ्या सम्मुख कोणाच्या जोड्या एकरूप आहेत तर सांगा पाहू मी कोण आहे?
समांतरभुज चौकोन.
माझ्या सम्मुख बाजूंच्या जोड्या एकरूप आहेत तर सांगा पाहू मी कोण आहे?
समांतरभुज चौकोन आहे.
माझे कर्ण परस्परांना दुभाजतात तर सांगा पाहू मी कोण आहे?
समांतरभुज चौकोन.
माझ्या सम्मुख बाजूंची एक जोडी एकरूप आणि समांतर आहे तर सांगा पाहू मी कोण आहे?
समांतरभुज चौकोन.
माझ्या सम्मुख कोणाच्या जोड्या एकरूप आहेत तर सांगा पाहू मी कोण आहे?
समांतरभुज चौकोन. माझ्या सम्मुख बाजूंच्या जोड्या एकरूप आहेत तर सांगा पाहू मी कोण आहे?
समांतरभुज चौकोन.
माझे कर्ण परस्परांना दुभागतात तर सांगा पाहू मी कोण आहे?
समांतरभुज चौकोन.
माझ्या सम्मुख बाजूंची एक जोडी एकरूप आणि समांतर आहे तर सांगा पाहू मी कोण आहे?
समांतरभुज चौकोन.
म्हणूनच आम्हाला समांतरभुज चौकोनाच्या कसोट्या असे म्हणतात.
खूप खूप धन्यवाद. आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी ऍक्टिव्हिटी अत्यंत उत्तम पद्धतीनं सादर केलेली आहे. धन्यवाद.